Sangli जिल्ह्यासह जत येथे जनसुराज्य शक्ती पक्ष 5 गट 11 गण लढवणार. जत तालुक्यातही लावली मोठी ताकद. महायुतीचा घटक पक्ष असलेला जनसुराज्य युवा शक्ती पक्षाने जिल्हा परिषदेचे 5 गट आणि पंचायत समितीचे 11 गण लढवणार आहेत. मात्र भाजपने 2 गट सोडलेले आहेत, तर 3 गट जनसुराज्य शक्ती पक्ष स्वतंत्र लढणार आहे. 2 गट सोडले असले तरी 3 गट लढण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जात आहे. महापालिका निवडणुकीत भाजपने जनसुराज्य युवा शक्ती पक्षाला जागा सोडल्या नाहीत. जनसुराजने 5 जागाची मागणी केली होती, मात्र भाजपने जागा दिल्या नाहीत. त्यामुळे जनसुराज्य शक्तीने मिरजेत देखील काही जागा लढवल्या, त्याचा फटका मात्र भाजपला मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. आता भाजपने जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जनसुराजला कसबे डिग्रज आणि कोकरूड हे 2 गट तसेच नांद्रे, इनाम धामणी हे 2 गण सोडलेले आहेत. मात्र जनसुराजने 5 गट आणि 11 गणातून उमेदवारी दाखल केलेली आहे. जत तालुक्यात सुद्धा संख तालुका जत जिल्हा सांगली येथे जनसुराज्य पक्षाने 1 गट व 2 गणामध्ये असे 3 उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे या ठिकाणी तगडा संघर्ष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाने जत तालुक्यातील एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जोरदार या ठिकाणी ताकद लावलेली आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे आमदार विनय कोरे व प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी विशेष लक्ष संख मतदारसंघामध्ये दिल्याने या ठिकाणी मोठी चुरस आता पाहायला मिळणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.